बाजूकर यांनी हा स्पॉट दाखवलेला होता. 10 वर्षांनी येत असेल मी बहुतेक इथे. नांगर तास धबधबा म्हणून आहे. जसा नांगर जमिनीत मारलाय आणि तो ओढत नेलाय, तर ती जागा कशी होईल? आंबोलीकडनं बेळगावला जायला लागलो आपण, ते साधारणपणे 2 किलोमीटर अंतरावरती आहे. फार सुंदर स्पॉट होता पूर्वी आणि मी परत पाहायला आलो. असा नांगरचा हा मारलेला आहे असा, आणि इकडून आता तो ओढतचा हा मारलेला आहे असा, आणि इकडून आता तो ओढत ओढत नेला आहे. अशी घळ आहे इकडे, धबधबा जातो. हे असं होतं. खूप युनिक स्पॉट आहे एकदम. भरपूर माकडं आहेत, एकदम घनदाट जंगल आहे. आणि खाली